फिरायला जायची प्लॅनिंग होती म्हणून मी कालच इकडे येऊन गेलेली होती. तर बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर खूप वेळेस राजूरला आलेली आहे, पण मम्मी, मावशी, लावण्या, काका हे फर्स्ट टाइम राजूरला आलेले. मी राजूरला आलो होतो ना, तर बघा आम्हाला इथं कोण भेटली. आमची गाण्यांच्या भेंड्या खेळतो आणि एवढी मज्जा येते ना. आता आलेलो आम्ही फुलंब्रीला आणि फुलंब्रीचं शॉप ना मावशीने त्यांनी बघितलेलं नव्हतं. नवीन घराकडे आलेलो आहे आणि इथे ना ऋषी पण आलेला आहे. तर ऋषीला आहे ना मी धप्पा करते आता. ऋषीला धप्पा द्यायचा होता पण माझा पोपट झाला. Hey guys, good morning and welcome to our new vlog. आजचा व्लॉग आहे ना मम्मीकडे चालू होतोय. कालच मम्मीकडे आले होते कारण की आमची मावशी आणि काका पण आलेले. आज आमची फिरायला जायची प्लॅनिंग होती म्हणून मी कालच इकडे येऊन गेलेली होती. आता आहे ना सकाळचे 9 वाजलेले. आता आमच्या सर्वांचं आवरलेले, आंघोळी झालेले आहे. आईने आणि मावशीने आहे ना खायला सुद्धा बनवून घेतलेलं आहे. काय घेतलेलं आहे खायला?
आम्ही चटणी, पोळी, पापड.
मस्तपैकी लाल चटणी, पोळी, हे इथं पापड आहे, त्यावर तेल टाकते, आमची खानदेशी स्टाईल. हे घेतलेलं आहे आणि सर्वांचंच आवरलेलं आहे. मम्मीचं या पद्धतीने आवरलेलं आहे. यश सुद्धा रेडी. ये दाखव तुझा लुक. लावण्या तयार होते आता. आत्ताच लावण्याची आंघोळ झालेली आहे. काका सुद्धा इकडे तयार झालेले आहे.
ते आंबे कोणासाठी आणले तू?
आधी दीदीसाठी.
तिथे सांग, कोणासाठी आणले तू आंबे?
आधी दीदीसाठी.
तू घरून घेऊन आला आंबे? तर मी की नाही आला आता म्हणले की जा आमच्यासाठी ना आंबे घेऊन ये, तर ते खरंच आंबे घेऊन आला. नाही बाळा, तू खा आंबे. हा नाही ना बाळा, तू खा ना आंबे.
नाही घेणार.
नाही ना, नाही ना. त्याला जसं कळतं मी आली तसं तो पळतच येतो घरी.
घे दीदी, दीदीला घे, दीदी घेते, घे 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 तसं
नाही बाळा, खाऊन घे, खाऊन घे, तू खाऊन घे, धर. नाही तू खाऊन घे. आले ना, आले बाळा,
आहे ना आमच्याकडे.
अरे बापरे, तू इकडे ये, तू इकडे ये.
आले हाय तरी पण घेऊन जा. नाही नाही, घेऊन जा. इकडे ये, इकडे ये तू, अजून ये, इकडे ये, घेऊन जा.
बोलते ना,
हा नाही ना
अजून आहे ना.
परत घे ना, परत घेते.
बेटा, घेऊन जा ना.
मला नको.
नको तुला.
हो.
गाडी खूप जास्त खराब झालेली होती, त्यामुळे मी सर्वात आधी ना गाडी थोडी आवरून घेतलेली आहे. फिरून वगैरे एवढं पुसणं पॉसिबल झालं नाही, कारण की सकाळी सकाळी पाऊस आलेला होता. तर जर पुसलं असतं ना ते पूर्ण चिकट चिकट झालं असतं. त्यामुळे मी आतून जी घाण होती ना ती सर्व बाहेर काढलेली आहे, सर्व साफ वगैरे केलेली आहे आणि यशीने सर्व सीटा पुसून काढलेल्या आहे. आता बाय मला मदत करू लागला का बाय पिल्लू. तर आता आम्ही प्रवासाला सुरुवात करतोय. तर बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चलो आता आता डायरेक्ट राजूरला.
गणपती बाप्पा. हा, चला चला गणपती बाप्पा.
आणि आजचं वातावरण पण इतकं छान झालेलं आहे ना, एकदम मस्त आभाळ आलेलं आहे. ऊन तर बिलकुलच नाही, त्यामुळे असं थंड थंड वातावरण आहे, म्हणून आज प्रवास करायला पण मज्जा येणार आहे. आणि तीन ना माग बसलेले आहे. हे हे हसायचं काय होतं याच्यात? तीन गांधीजीचे तीन माकडं माग बसलेले आणि माझा येशू पुला बसलेला आहे काका जवळ.
माकडं इकडं नाहीये.
चौक्याच्या थोड्या पुढे आलेलो आहे आणि इथलं वातावरण आहे ना इतकं सुंदर झालेलं आहे, एकदम मस्त. डोंगर सर्व हिरवे हिरवे झालेले आहे, वरती असं पावसाचं वातावरण झालेलं आहे, असं वाटतं फुल पावसाळा चालू झालेला आहे. एकदमच भारी वातावरण आहे. डोंगर वगैरे इतके सुंदर दिसत आहे. आम्ही तर मस्त वातावरणाचा आनंद घेत घेत प्रवास करतोय. ना रे दादू? हो.
आम्ही एका हॉटेलवर थांबलेलो आहे थोडा नाश्ता करण्यासाठी. तसं आम्ही खायला तर घेऊन आलेलो आहे घरून, पण थोडाफार नाश्ता केला पाहिजे ना. जेवण तर आम्हाला तसं दुपारी करायचं आहे, म्हणून आता आम्ही फक्त भजे वगैरे थोडं खातो, त्यानंतर मग निघतो परत प्रवास करायला. तर आता आमचं या ठिकाणी नाश्ता आलेला आहे, आम्ही मागवला होता. हा काय रस्सा वडा ना, रस्सा वडा मागवला होता मम्मीने आणि मी, आणि यांनी सर्वांनी मेदूवडा मागवला होता. कशी टेस्ट? छान आहे ना, मस्त. याची पण टेस्ट खूप खूप भारी, एकदम अस्सल, काय एकदम तिखट बिखट, एकदम भारी. मध्ये ना झोके होते, ते झोके खेळताय, इतकं छान आहे ना. माग मस्त डोंगर आहे, इथे झोके, एकदमच भारी वाटतंय आज इकडे. मी पण झोक्यावर बसलेली, किती छान वाटतंय ना, वातावरण भारी म्हणून छान वाटतंय. इकडे सिसो पण आहे, अजून तिकडे झोके, भारी वाटतंय. आपण फोटो पण काढू आहे इथे थोडेफार. त्यांचं बघा काय चालू आहे इकडं. येशू जो उभा राहतो ना त्याला झोका घ्यायचा असतो. तर जस्ट आम्ही पोहोचलेलो आहे राजूरला आणि रस्ता खूप क्लिअर होता, जास्त गर्दी पण नव्हती आणि वातावरण पण खूप छान होतं ना, त्याच्यामुळे खूपच जास्त मजा आली. मस्त गाणे बिणे ऐकत नाचत गाचत आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
माझी झोप मोडली.
हा मम्मी की नाही औषध एकदम गार झोपलेली होती ना, आम्ही सगळे जागे होतो. मग आम्ही काय ठरवलं की आपण जोरात ओरडायचं, असं ए ओरडायचं. मग आम्ही ओरडलो आणि ती अशी डचकून उठली ना, लय मजा आली तेव्हा. तर मी तर खूप वेळेस राजूरला आलेली आहे, पण मम्मी, मावशी, लावण्या, काका हे फर्स्ट टाइम राजूरला आलेले. येशू पण, हा येशू पण फर्स्ट टाइम आलेला आहे. तर आता मम्मी आणि मावशी ना ताट घेते, हार घेते पूजेसाठी.
किती का बरं का?
हे ना एक बाळ आहे, त्याला आहे ना अजिबात बघता येत नाही, पण तो आहे ना सगळे व्हिडिओ बघतो आपले, म्हणजे सगळे व्हिडिओ ऐकतो, त्याला सगळे माहिती पण आहे, सगळे पाठ पण आहे.
ए इकडे बघ बघ दीदी,
सांग तू. सांग ना बाळा.
तुझं नाव सांग बाळा.
तुझं नाव सांग.
माझे नाव देवेश शिवराज वाघमोडे.
राहणार कुठला सांग.
हट्टी.
हट्टी सिल्लोड
हो का,
तालुका, जिल्हा.
तालुक्यामध्ये बरं का.
जिल्हा संभाजीनगर,
ओके.
thank you.
तालुका सांग, तालुका सांग, तालुका सिल्लोड.
तालुका सिल्लोड.
अगं बाय ग, thank you.
हा.
पूर्ण आपला
जेव्हा पण या मंदिरात येतो ना तेव्हा खूप जास्त ऊन असतं, पण आज आहे ना एकदम थंड थंड वातावरण आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय ना. हे जे खाली मार्बल आहे ना ते पण खूप जास्त थंड वाटतंय. कसं उड्या मारतोय, चल वरती चल, वरतून तर खूप सुंदर दिसतं मंदिर अजून. काय अरे हो, तिथे ना थोडंसं धबधब्यासारखं केलेलं आहे ना, मीच पहिल्यांदा पाहिलं इतक्या वेळेस आलो तरी.
हो.
आता आमचं मस्त दर्शन झालेलं आहे. मध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, मग दर्शन करून आहे ना आम्ही मंदिराच्या बॅक साईडला आलेलो. इथं इतकं भारी वाटतंय ना आज, एकदम मस्त असं बसूनच राहावं वाटतंय ना, किती छान थंड थंड वाटतंय.
छान वाटतंय आणि तिकडेच थांबावं असं वाटतंय अगदी.
हा, ते व्हाईट व्हाईट मंदिर आहे ना, त्याच्यामुळे एकदम असं भारी वाटतंय एकदम.
आणि महादेव मंदिर पण खूप सुंदर आहे, खूपच छान आहे.
खूप सुंदर ते पण मंदिर.
अगदी मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय.
हा, आपण बसू इथे थोडा वेळ इकडे मस्त.
मला बी खाऊ घाल ना.
आम्ही राजूरला आलो होतो ना, तर बघा आम्हाला इथं कोण भेटली, आमची शमू.
किती दिवसापासून मिस केला मी, त्या भेटलेच नाही. आणि अमोल भाऊच्या लग्नात पियुष पण ऍडमिट आहे, त्यामुळे आलेच नाही.
हा ना ग, हिला कस काय ओळखलं लावला?
मी ओळखते तिला लांब.
कस काय ब्लॉग मध्ये पाहते म्हणून का?
मी हा हा
हा का. आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे. देवाला अर्पण केलेला हार सुद्धा आणला होता आपल्या गाडीला बांधायला. तिथे नाही लावावा लागणार मावशी, इथे खाली बांधावा लागेल. गाडीच्या बोनेट मध्ये ना मुंग्या झाले, इथून अशी लाईन आहे पूर्ण आणि इथपर्यंत आहे. आता हे लग्नाच्या गडबडीमध्ये ना मध्ये काही पण खाऊन हा खाल्लेलं आहे, अर्ध सांडलेलं आहे, त्याला लय मुंग्या लागलेल्या आहे.
काहीतरी सांडलं गेलं असेल वाटतं.
चला बाय समू.
बाय.
हा या आता संभाजीनगरला.
हा बघेल तरी पप्पा जरी आले तर त्यांच्यासोबत.
पप्पा आले की ये मग. हा चल बाय, जा नीट जा, आता घरी जा.
हा बाय बाय.
बाय. गाडीमध्ये ना एवढ्या मुंग्या आहे, बाप रे बाप, जिथं बघावे तिथं मुंग्या झालेल्या आहे. मस्तपैकी पाऊस चालू आहे. मी ना गाडीमध्ये गाण्यांच्या भेंड्या खेळतो आणि एवढी मज्जा येते ना.
मैं तो गया आगे यहाँ रे,
मारा मावशी तर अशा जमान्यातले गाणे म्हणते की ते आम्हाला माहितीच नाहीये. आमच्यावर काय आलं? आमच्यावर आलं
तुमच्यावर.
ए, मी म्हटलं गोरी तेरा गाव बडा प्यारा.
अरे
मग तुमच्यावरच आलं आता. मम्मी आणि मी एका टीम मध्ये आणि लावण्य आणि मावशी एका टीम मध्ये.
आणि येशू आम्हाला मदत करतोय.
हा, आणि यशने आम्हाला दोन गाणे सांगितले, दोन. हा बोला, कोणावर काय आला?
रुक जाना नहीं कहीं तू अर के. पुढे काय?
सामने का आताच नाही.
रुक जाना नहीं कहीं हार के.
हा, आमच्यावर काय आलं ते सांग.
या पुढे काय? क
क आलं, क वरून गाणं असत.
काजळ लावून
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू मला येते मला लाज, केला शृंगार आज घातलं या साज, मी वरी राजा फोटो माझा काढ, ए नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी घाल गुलाबी, करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल गाल.
दिसते
वा, येशूने मस्त मस्त गाणे सजेस्ट करते येशू आम्हाला. आता आलं तुमच्यावर.
नाही झालं
ए आमचा लिंबू टिंबू तर लय भारी आहे मग. हा, आमचा लिंबू टिंबूने तीन गाणे सांगितले आम्हाला.
लज्जा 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 लज्जा.
लज्जा
कहीं ना जा, बस यही
और क्या?
लज्जा लज्जाच्या पुढचं काही आहे का नाही?
ले जा ले जा, बस यही कहीं रह जा.
लावण्य तर काही गाणे सांगू लागली आता आम्हाला, काही गाणे सांगते बिलकुल.
मी म्हणू?
हा, म्हण ना.
रक रक रक, अरे बाबा रक, ओ my darling, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तड़पे तेरे लिए, गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरे तेरे
Oh my darling, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तड़पे तेरे लिए, वल्ला वल्ला नखरे तेरे उफ उफ उफ, मेरे राजकुमार तेरे बिना रहा न जा, ए रहा न जाय.
ओ मेरे राजकुमार तेरे बिना
अगे झालं ना, ते झालं ना.
य म्हणा किंवा हा यच म्हणा.
काय य वरून म्हणू?
Tick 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 दो.
मी म्हणू का?
हा, म्हण ना.
यारा ओ यारा मिलना
यारा
हमारा जाने क्या रंग लाएगा,
हमारा, थोड़ा सा तू पागल थोड़ा सा दीवाना, मुझे दिल में रखना सांसों में छुपाना,
मुझसे आना. काही पण काही पण.
सीने न जाना,
काहीच्या काही नाही म्हणायचं आहे.
रहना न.
न न न.
कोई नहीं के तेरा यहाँ कोई नहीं.
कोई नहीं.
हो आलं तुमच्यावर. मावशीचे गाणे असे अँटिक अँटिक आहे भैया, जे आम्ही कधीच ऐकलेले नाहीये, म्हणून तिला आम्ही म्हणू पण लागू शकत नाही.
लागू रंग.
वेगळेच गाणे आणते कोणते तरी.
ग तुम्ही बी तर तसेच आणता आहे.
काय आलं आमच्यावर? काय आलं?
ग.
गोरी तेरा गाव बडा प्यारा,
आता हे ऐकलंय का ग तू? हो का?
हा, ऐकलेलं आहे.
आके यहाँ रे आके यहाँ रे.
रे
आता आलेलो आम्ही फुलंब्रीला आणि फुलंब्रीचं शॉप ना मावशीने त्यांनी बघितलेलं नव्हतं, म्हणून मग मी म्हटलं की चला आपण आहे ना शॉप पण बघूयात आणि चहा पण पिऊयात मस्त. चलो. मम्मी, तू पण नाही पाहिलं ना फुलंब्रीचं शॉप?
हो, मी आलेली ना.
आलेली का तुम्ही? नाही आलेले?
नाही ग, मी नाही आले.
हा ना, चलो. अरविंद कुठे आहे? झोपेल आहे काय? आय, पाहुणे आले, पाहुणे आले तुमच्याकडे, चहा पाणी करा. आता अरविंद भाऊ मस्त पैकी चहा घेऊन आलेले. अरे sorry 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 sorry, Pritam भाऊ, प्रीतम भाऊ, प्रीतम भाऊ.
चला चहा घ्या.
दोघांमध्ये लय कन्फ्युज होतं यार नावामध्ये. नाही, मी नाही घेत चहा, तुला माहित नाही.
घे येशू घे.
अरे घे घे, आजचे दिवस काही नाही होत, पी न तो ना, न तो ना.
ये.
लावीने घेतली.
लग्ना ठिकाणी काय म्हटले त्याला?
घ्या तुम्ही, घ्या दोघ जण.
लग्ना ठिकाणी त्याला काय म्हटले की चहा पिऊ नको बरं का बाळा, तुला डॉक्टरने नाही सांगितलं.
हा.
ऑलरेडी पिले म्हणे 2-3 ग्लास.
ओ, कोणी ग, कुठं? अमोल भाऊच्या लग्नात चहा पण होती, मला तर माहितीच नाही.
अमोल भाऊच्या लग्नात. हो,
होते चहा पण.
हा, मलाच माहिती नाही.
होती म्हणजे तिथे बायकांना देत होते ना.
पिऊन घेतली त्याने 2-3 कप.
हो का? वा रे वा, वा बेटा वा.
हळदीच्या दिवशी संध्याकाळी.
मला तर माहितीच नाही चहा होती, म्हणजे चहा घेतच नाही त्याच्यामुळे लक्षच केलं नाही.
हे तर नव्हतेच ना तेव्हा, हे मंदिरावर होते ना तेव्हा चहा देत होती ती.
हा हे तिकडं होते. हो का? चला बाय, झोपा, कंटिन्यू करा तुम्ही काय करत होते ते. <laughs> पाऊस चालू झालाय तसं पण आता बाहेर. इथून भारी यार, पण असं बोर झालं की लगेच गॅलरीत यायचं, असं मस्त पुढचं दिसतं एकदम, गाड्या बिड्या एकदम भारी असं.
गाड्या गिड्या पाहिजे मस्त. भजे खाऊ वाटलं की भजे खायला जायचं.
हा लय भारी, हे लय भारी आहे. काय खाऊ वाटलं पावसात की मस्त समोर जाऊन खाऊन यायचं. रसवंती आहे, ज्यूस सेंटर आहे, सगळे. आणि आता तर आहे ना पाऊस खूप जोरात चालू झालेला आहे. खूप भारी वातावरण आहे ना, असा मस्त पाऊस सुरू झालेला आहे बारीक बारीक. मावशी ना इथून करवंद घेते आपल्यासाठी. हे काय आहे?
हो,
आ
ते मुरडे ना ग असतात ते भुसावळाकडे बी राहतात.
म्हणजे कसं खातात ते? डायरेक्ट खातात फळासारखं?
नाही, हे खलून खातात.
हा का?
हा, हे काढायचं आणि खायचं.
हा हो का? तो मस्त वाटतंय ना असं, असं वाटतंय मस्त पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता फिरायचा सीझन चालू झालेला आहे. लग्नाचा सीझन संपला आता, आता फिरायचा सीझन चालू झालेला आहे. गाडीला पण मी हार लावलेला आहे आणि गाडी पण पूर्ण धुवून निघालेली, इतकी सुंदर दिसते ना आता मस्त. तर आम्ही करवंद घ्यायसाठी थांबलेलो होतो आणि तितक्यात आहे ना आम्हाला सारोळ्याचा रस्ता दिसला. मग म्हटलं चला पाऊस पण चालू आहे, वातावरण पण एवढं छान झालेलं आहे, म्हणून मग आहे ना आम्ही आलेलो आहे सारोळ्याकडे फिरायला. थोडं इतकं छान वातावरण झालेलं आहे ना सारोळ्याकडे. हे बघा समोर पूर्ण ग्रीनरी झालेली आहे. आम्ही शूटला सुद्धा इकडे आलो होतो पण तेव्हा आहे ना पूर्ण असं बंजर पडलेलं दिसत होतं आणि आता आहे ना एकदम छान ग्रीनरी झालेली आहे. आता पोहोचलोय आम्ही सारोळ्याला. तर इथे आहे ना सर्वात आधी येशू गेला होता ती घसरगुंडी खेळायला, पण ते सर्व ओलं झालेलं आहे कारण की बारीक बारीक पाऊस चालू आहे. पाऊस जसं येतो ना तसं कुठलंही वातावरण एकदमच छान होऊन जातं. आम्ही शूटला आलो होतो तेव्हा इथं काहीच नव्हतं, एकदम सगळे झाडांचे पानं पडलेले होते, एकदम white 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 दिसत होतं आणि ऊन होतं खूप सारं. आज इतकं सुंदर वातावरण दिसतंय, धुकं आहे थोडंफार, पाऊस चालू आहे बारीक बारीक, अशी ग्रीनरी झालेली आहे. मला त्यामुळेच पावसाळा खूप आवडतो. येशू उलटा फेर, उलटा फेर. येशू ना आत्ता त्या घसरगुंडीवर गेला आणि त्याची पूर्ण चड्डी ओली झाली. येशूची चड्डी ओली झाली. त्याला म्हटलं जा परत त्या घसरगुंडीवर जा, तर तो मला दाखवतोय बघ काय झालं.
हे मी जात होती, हे मी जात होती, माझं हे ओलं होऊन जाईल.
नका जाऊ, नका जाऊ, इथेच बसा. तर यांच्या आता फोटोशूट चालू आहे या ठिकाणी आणि वरतून आता जोरात पाऊस सुरू झालेला आहे. चला लवकर फोटो काढा आणि चला, पाऊस सुरू झालाय, ओलो होऊ आपण.
Listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's
आता आम्ही ना नवीन घराकडे आलेलो आहे आणि इथे ना ऋषी पण आलेला आहे. तर ऋषीला आहे ना मी धप्पा करते आता. ऋषी नाही आलेले, आलेले आहे ना कोणीतरी.
तर ऋषीला धप्पा द्यायचा होता पण माझा पोपट झाला, कारण की ना आमच्या गल्लीमध्ये हळदीचा कार्यक्रम होता ना, त्यामुळे ऋषीने गाडी इथे लावलेली होती. मला वाटलं की तोच गाडी घेऊन इथं आलेला आहे. ही जी सेकंड फ्लोअरवरची बेडरूम आहे ना, इथे हे कबर्ड पण झालेलं आहे एवढं मोठं आणि हा बेड पण झालेला आहे. वरची ना सिलिंग सुद्धा झालेली आहे, इतकी सुंदर दिसते ना ही सिलिंग. आता यामध्ये झुंबर वगैरे आहे ना, त्यानंतर तर खूपच भारी दिसते. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि घरी येता येता आहे ना आम्ही फणसचे गरे पण घेऊन आलेलो आहे. डोंगरातली काळी मैना म्हणजेच की करवंद आणलेले, जांभूळ आणलेले, शेंगा घेतलेल्या आहे, टेंभरणं पण घेतलेलं आहे, काहीतरी नवीन प्रकार टेंभरणं ते पण घेतलेलं आहे.
ते मावशीला खूप आवडतं आणि मावशी आता सर्व खाऊन घेणार आहे ते.
हा, रात्रीचे 9 वाजलेले आहे आणि आता आम्हाला जेवण करायचं. आज आमच्याकडे बनलेले पिठलं, कोशिंबीर आहे, आमच्या भाषेत कुळा म्हणताय ना, याला कुळा म्हणतात. आणि हे लोणचं आहे, फास्ट मधलं लोणचं आहे ते. आणि याच्यात काय आहे, याच्यात पोळ्या आहे, खानदेशी स्टाईलची कढी आहे. दोघींपैकी कोणी काय बनवलंय मला काहीच माहिती नाही, पण पिठलं एक नंबर झालेलं आहे आणि खुळा पण खूप छान झालाय. खुळा काकांनी बनवलेला आहे, खूप जास्त छान झालेला आहे.
बाकी मम्मीनेच केलंय सगळं आज.
हा का, कढी पण का, कढी मी पिली नाही अजून, पण पिठलं खूप छान झालेलं आहे आणि खुळा पण.
कढी पण छान झाली.
कढी पण छान आहे का? चल रे जेवायला मग, चल पटकन तात्या विंचू चल.
चल पिलू.
रात्री आमचं जेवण झालं, त्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो आणि तसंच झोपून गेलो होतो. सो आपला व्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा, Bye bye.
Bye bye.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets all black.